नमस्कार मी विजय मन्मथप्पा तत्तापुरे राहणार अहमदपूर आणि मी सध्याला प्रायव्हेट सेक्टरमध्ये श्रीराम फायनान्समध्ये काम करत आहे जॉबला आहे. आणि मी ऑफिशियल कामानिमित्त किनगावला जाताना वाकी नदीचा पूल क्रॉस करत असताना अचानक मला गाडीचा आवाज आला की पडल्याचा. आणि ती गाडी कदाचित तिथं कुठंतरी अपघात झाला असावा ह्या हेतून मी पाठीमागं वळून पाहिल्यानंतर माझ्या असं निदर्शनास आलं की पाठीमागं कोणीही न दिसता त्या पाण्यामध्ये हालचाल चालू होती. जेणेकरून मला थोडासा अंदाज आला की कोणीतरी त्या घाण पाण्यामध्ये पडलं आहे. मग त्या ठिकाणी बाई असेल माणूस असेल अ, मुलगी असेल किंवा मुलगा असेल असं माझ्या ध्यानात आलं. जेणेकरून एक दहा ते पंधरा सेकंदाच्या अंतराने गाडीही वर आली आणि त्या ताई पण वरी आल्या. वरी आल्यानंतर मी तातडीनं तिथपर्यंत मी पोहोचण्याचा कसोशीने प्रयत्न करून त्यांना मी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आणि पुन्हा नंतर ज्यावेळेस ते शुद्धीवर नसताना त्यांना काही समजत नव्हतं. कदाचित अ, त्यांच्या अ, चक्कर आली असावी आणि त्यामुळे ही घटना घडली असावी. पुन्हा नंतर जसंही कारण मी एकटा असल्यामुळं मला शक्य होत नव्हतं म्हणून मी आमच्याच मोठे बंधू संतोष भाऊ गोरे यांना मी फोन करून तातडीनं येण्यास मी कळवलं. कळवल्यानंतर त्यांनी येताना सोबत बिसलरीची बॉटल घेऊन आल्यानंतर त्यांच्या तोंडावरती पाणी वगैरे मारून त्यांना पाण्याची अ, पाणी वगैरे पाजून आम्ही त्यांना वरती काढलं. वरती काढल्यानंतर मग त्यांचा अ, परिचय वगैरे देऊन आम्ही नंतर अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही त्यांना दाखल केलं. दाखल केल्यानंतर ही एकंदरीत घटना अशी घडलेली होती. आता सोबत सोबत माझे संतोष भाऊ गोरे आहेत.
कोण कोण
मी संतोष बालाजीराव गोरे. जेव्हा विजूचा फोन आला तेव्हा मी तातडीनं गाडीवरती गेलो तिथे पाण्याची बॉटल घेऊन. आणि बघतोय तर काय तिथं महिला खूप घाण पाण्याच्या ह्याच्यामध्ये पडलेली होती. यांनी विजूनी बाहेर काढली होती. तिच्या तोंडात पाणी गेलं होतं. मग मी तिला पाणी थोडंसं गुळणा करायला लावला. आणि मग आम्ही वरती पुलावरती तिला घेऊन आलो. आणि बऱ्याचशा वाहनाला आम्ही थांबवण्याचा विनंती केली पण कुठलंच वाहन थांबायला तयार नव्हतं. मग तेवढ्यात एक अझहर भाई सय्यद तिथं त्यांची बोलेरो घेऊन आले. त्यांना विनंती केल्यास त्यांनी म्हणले चला माझ्या गाडीत घेऊन. मग आम्ही तिथून गाडीमध्ये बसून ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि त्यांना ॲडमिट करून मी त्यांचे घरचे जेव्हा आले तेव्हा आम्ही त्यांना तिथून घेऊन आलो.
पडलेला व्यक्ती कुठला होता?
तांबट सांगवी येथील श शिल्पा मैन यां या महिला होत्या. विळेगाव येथे.